काढे घ्या, काढे घ्या. ए अण्णा बा चहा पिवा.
भात कापणीपासून ते भात घरी येईपर्यंत त्या भातावरती भरपूर क्रिया करून मग भात आणले जाते. तर मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं की भात कापणी, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मळणी, भाताला वारं आणि भात आम्ही घरी घरी कशा पद्धतीने आणतो ते. तर चला पाहूया. पावसामुळे मला व्हिडिओ करता आले नाही, त्यामुळे मी आधीच्या शेतामध्ये जे भात कापलेलं होतं आणि दुसऱ्या शेतामध्ये जे कापलेलं आहे त्या दोन्हींचा व्हिडिओ एकत्र करून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर इथं मळणी करत आहेत. आधी जुनी जी प पारंपरिक पद्धत होती ती जनावरांनी करायची, पण आता यंत्रणा आल्यामुळे ट्रॅक्टरने इथं मळणी चालू आहे. पाऊस पडल्यामुळे शेतामध्ये पाणी झालेले आहे, गादी ओले झालेले आहे, त्यामुळे तिथं मळणी करता येत नाही. त्यामुळे तिथले सगळं भात ट्रॉलीमध्ये भरून आणून मोकळं आमच्या इथं रान आहे, तिथं माळ रानामध्ये आणून आम्ही इथं मळणी करत आहे. पूर्वी खळं सारवायचे, पण आता जसा काळ बदलत चालला आहे त्याचप्रमाणे शेती करण्याची पद्धत सुद्धा बदलत चालली आहे. पारंपरिक जनावरांच्या मदतीनं शेती ते आधुनिक यंत्राच्या सहाय्याने शेती आजकाल केली जाते.
आयला बरं गे.
ट्रॅक्टर फिरवून झाल्यानंतर जे गवत आहे ते हाताने हलवले जाते, जेणेकरून त्यातील भाताचे दाणे खाली पडावेत. नंतर परत एकदा ट्रॅक्टर फिरवले जाते व वळला काढला जातो. आता तुम्ही वळला म्हणजे काय म्हणत असाल, तर जे ट्रॅक्टर फिरवून झाल्यानंतर गवत राहते ते बाजूला काढून ठेवणे. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
काढे घ्या, काढे घ्या. ए अण्णा बा चहा पिवा. येवा, येवा. ए धरा की. ए पिवा पिवा आणि काय.
गवत बाजूला काढल्यानंतर हे असे भाताचे दाणे दिसतात. हे चार महिन्याचे शेतकऱ्यांचे कष्ट आहेत. तर मी इथं पारंपरिक पद्धतीने वारं कसं देतात, त्यासोबतच यंत्र यंत्राचा वापर करून सुद्धा वारं देतात, या दोन्ही पद्धती मी दाखवणार आहे. त्यापूर्वी इथं मस्तपैकी चहा सर्वजण मंडळी फराळ दिवाळीचा जो उरलेला आहे तो खात बसलेले आहे. तर मी पण चहा आणि फराळ घेते. तुमच्या घरी पण अजून फराळ शिल्लक राहिला आहे का?
मस्त चहा पिऊन आता वारं द्यायला सुरुवात झालेली आहे, कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पावसामुळे पारंपरिक पद्धत आणि यंत्राचा दोन्हीचा वापर करत आहेत. तर इथं पहिली जी पद्धत मी तुम्हाला दाखवा दाखवत आहे ती यंत्राचा वापर करून आहे. इथे वनितामाई बुट्ट्या भाताच्या भरून देत आहे आणि त्या भाताच्या बुट्ट्या अनितामाई गाडे काकांना देत आहे आणि गाडे काका मशनीमध्ये भात ओतत आहेत. तर या तुम्हाला दिसत आहे की ह्या उजव्या बाजूला जे पोतं फुगलेलं आहे त्यामध्ये बारीक कोंडा आणि हो जो उडून जात आहे हा भुसा उडत आहे आणि हे पोत्यामध्ये आपलं भात पडत आहे. दुसरी ही पद्धत आहे, ही फार वर्षापासून चालत आलेली पारंपरिक पद्धत आहे. ज्या दिशेने वारं येतं त्या दिशेला उभारून असं सुपामध्ये भात भरून असं वारं दिलं जातं आणि त्यानंतर दोन्ही बाजूने असं हवा दिली जाते, जेणेकरून जो बारीक सारीक कोंडा आहे तो सुद्धा साईडला पडेल.
हम्म.
तर याला असं रास म्हणतात. जेव्हा शेतकरी स्वतः शेत करतो तेव्हा जे धान्य येईल तेच त्याचं स्वतःचं असतं. पण आमच्याकडे वेळेअभावी आमच्या घरामध्ये कोणी नसल्यामुळे आम्ही आमचं शेत लावलेलं आहे. तर काही ठिकाणी आम्ही शेंगा, काही ठिकाणी भात आणि अजून नाचणे पण आहेत. तर आता आम्ही जिथं जात आहे तर जिथं शेंगा होत्या त्याच्याच साईडला आम्ही भात लावलेलं होतं. कापून परत त्याची मळणी काढून मग वारं देऊन आता आम्ही ते आता चाललो भरायला. तर आमच्याकडे दोन पद्धती आहेत, एक तर पैसे देऊन आणि दुसरी जी पद्धत आहे ती निम्मी निम्मी. तर थोडं शेत जे आहे ते आम्ही निम्मी निम्मी वाटणीला लावलेले आहे आणि जे थोडं शेत आहे ते पैसे देऊन. तर आता आम्ही जे एका ठिकाणचं भात होतं ते घरी नेलेलं आहे, पण हे जे इथं थोडंसंच भात होते, आठ ते नऊ पोती होते, तर त्यामुळे आम्ही इथं गाडा घेऊन आलेलो आहे आणि हे आता भात वाटणी करायचं आहे. आई आमची वाट बघून झोपली, कारण आम्ही येणार होतो लवकर, थोडा वेळ झाल्यामुळं लेट आलेला आहे. तर चला भात वाटणी कशा पद्धतीने करतो ते बघू.
पेरायचं म्हणून इकडं आणून हुलपट लावा.
आमची वाट बघून शेवटी आबा गवत कापायला गेले, कारण संध्याकाळी जनावरांना गवत लागतं, त्यामुळे इथे आबा गवत कापत आहेत. आबांचं सुद्धा गवत कापून झालं, इतका आम्हाला थोडा वेळ झालेला आहे.
आणि यंदा पाण्यामुळे कसं आलं,
तरी आणि पाणी आहे म्हणून आणि चार रोज भात शेंगा काढल्या पेटवा हात लावायने पाणी लईच पाण्यात काय करायचं, जाऊन तिथं चार दिवस बघाय काढून आणि ते पाणी राहतं ना आणि ह्याच्यात तेवढं नव्हतं बघ, ह्या करून त्यात
पाणी तरी किती ह्याच्यावर होतं, गुडघाभर होतं काय कसं?
गुडघा नाही एवढं एवढं होतं की एवढं.
ठेवून कवडं कवडं वरनं कापला बघितला वाळकं धरून कापला.
हां. ते आणून ठेवायला आणि त्रास झाला असेल की तिथनं कापायचं परत.
वरच्या कुणी कवळ्या उचलून ठेवायला लागल्या नाही बांधावर कापलेल्या.
हम्म.
आणि ते माणसं कोण नाहीत. माणूस एक दुसरा असल्यावर काय तर होईल, दोघंच म्हटल्यावर कुठलं भारी पडते मध्ये.
आणि तिथनं मग मळल्यास कुठं?
मळा इथं त्यांची दोन रोज कापून कापून आणून टाकला.
हां.
पाडव्याच्या आदल्या रोजी लक्ष्मीपूजा होते तरी ह्या दोन कुणग्या कापला. ही कुणगी आणि ती बारकी, त्याच्यात लई पाणी होतं.
हां. हां.
आणि मला दुसरे पाडवा झाल्या दुसऱ्या रोजी ती खाली कापला.
कुणा ट्रॅक्टर इकडे कुणा आलं?
तर दुसरं चाललंय.
हां, सर्विस नव्हे.
हम्म.
तरी किती पोती होतील आता ही काय?
चार चार कोण तरी येतात, बा आठ कोण तरी होत्यात. बघूया यंदा केवढं होते.
मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी मग चांगला आहे.
यंदा भात चांगला आहे. आजवरची बी चांगलं चाललं खरं, पावसामुळं भरणीला लागाने सगळं चिंबच. यंदा बी पडलंय बी तेवढंच आणि हाय बरं जमलंय. बघूया केवढं होतंय. पावसानं बी झुडीकल्या ना, बुडी पडलंय, पाण्यात पडलंय, राड झाले की नाही काय कळेना ते.
नाचना बी पडलाय.
हम्म, नाचणा बी पडल्या. पिकं येऊन ते बी काय करते, पाऊस लय पडला आणि त्याच्यामुळे झडलंय जरा लोंबाला.
मागच्या वर्षीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर त्यात मी शेंगा आम्ही कशा पद्धतीनं वाटून घेतो त्या पद्धतीने इथं आम्ही भात वाटून घेत आहे. इथं आम्ही पहिल्यांदा जे आहेत त्या तीन तीन बुट्ट्या अशा करून घेत आहे. आम्हाला तीन बुट्ट्या आणि त्यांना तीन बुट्ट्या अशा पद्धतीनं गोण भरून घेत आहे. प्रत्येकाची पद्धत वाटणीची ही वेगवेगळी असते, तर आम्ही अशा पद्धतीनं करतो जेणेकरून सोपं जातंय. आणि त्यानंतर मग जे काही थोडंफार उरलं असेल ते मग तुम्हाला थोड्या वेळानं समजेलच. आणि किती भात होतं यावर्षी मला पण बघायचं आहे. आमच्या गावाला नदी नसल्यामुळे बोरिंगचंच पाणी आहे, पण ह्या आमच्या शेतामध्ये आम्ही बोर वगैरे मारून घेतलेल्या नाही आहे, त्यामुळे जे काय होईल ते पावसाच्या पाण्यावरच अवलंबून आहे. तर यावर्षी पावसामुळे भात पण चांगला आलं आहे, पण तेवढंच नुकसान पण झालेलं आहे. तर बघू किती गोण होतात यावर्षी.
हम्म.
अशी आम्ही छोटी छोटी पोती भरलेली आहेत. तर त्यांना चार पोती आणि आम्हाला चार पोती असे आलेले आहेत. म्हणजे जे मोठे भाताचे गोण असतात ना, ते त्यांना तीन आणि आम्हाला तीन अशा पद्धतीने आलेले आहेत. आम्ही हा गाडा आणलेला आहे. तर या गाड्यामधून आम्ही ही आमची जी भाताची पोती आहेत ती नेणार आहे. आणि यातील मी पण पोतं उचलून बघणार आहे की मला पण येतं का उचलायला. तर चला पहिल्यांदा ह्यांना जे मोठं गोण भरलेला होता, कारण गोण जरा आम्ही चांगले आणले नाहीत, त्यामुळे एकच मोठं पोतं जे भरलं आहे ते ह्यांनी उचलले, कारण आमचे स्ट्रॉंग बॉय आहेत ते.
ते डोकं
शेती दिसायला जितकी सुंदर दिसते ना तितकेच कष्ट आहेत. कारण मला आज हे पोतं उचलल्यामुळे समजलं की फार कष्ट असतात शेतामध्ये.
झालं.
शेवटचे जे भात आहे ते पाकडून घेत आहे आई. आणि इथं अशीच आम्ही सगळ्यांनी पोती उचलून ठेवली. आणि त्यानंतर जे बारदान वगैरे होतं ते पण घडी वगैरे मारून जे त्यांनी गवत वाळत घातलेलं होतं ते सगळे गोळा करून आम्ही त्यांना गवत रचायला पण मदत केली. गवत पसरवले जाते जेणेकरून ते वाळवून त्याची व्हळी तयार केली जाते. आता व्हळी म्हणजे गवत रचले जाते. आणि ही जी काठी तुम्हाला दिसत आहे या काठीला आकडी म्हणतात. ही अशी लांब असते आणि याला पुढं जे आहे ते टोक असते, त्याने ते गवत गोळा करतात. हे गो गवत गोळा करून व्हळी रचतात किंवा याला गवत रचतात असंही म्हणतात. थोडं गवत रचलेलं आहे, त्यावरच हे राहिलेले गवत आहे हे रचणार आहे. आई जाऊन उभारलेली आहे आणि मी आता गवत मी आणि आबा जाऊन गवत देत आहे. तर हे झाल्यानंतर आमचं आजचं काम फिनिश होतंय.
काय मिळालं तर तेवढं झटपट, नाही तर काय नाही मिळालं तर काय करायचं.
व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.